ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे, कोणत्याही सत्य घटनेशी वास्तूशी निगडीत नाही. तसे आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. या कथेत जरी सत्य ठिकाणे दर्शवली आहे, ती फक्त पार्श्वभूमी देण्यासाठी वापरण्यात आली आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या या कथेला. मी पुण्याच्या एका प्रायव्हेट कंपनीत ट्रक ड्रायव्हरचे काम करतो. त्यामुळे माझ्या ट्रिप बऱ्याच वेळा रात्रीच्या होत असत. कधीकधी आमचा प्रवास इतका लांबचा होत असे की कुठे कुठे जेवणाची सोय होत नसे. त्यामुळे मी माझे जेवण आमच्या ट्रकमध्येच बनवत असे. जे वाटले ते बनवायचे आणि खायचे. माझ्यासोबत नेहमी एक जण असायचा, त्याचं नाव विशाल होतं. पण त्या दिवशी मला त्याचा फोन आला. मिलिंद भाऊ, मी तर आज काही येऊ शकणार नाही, भावाला दवाखान्यात भरती केलंय. त्याचे हे शब्द ऐकल्यावर मी त्याला म्हणालो, अरे ठीक आहे, तुझं काम महत्त्वाचं आहे, असं म्हणून मी फोन ठेवला. मी मालकाला सांगून ठेवले की जर कोणी दुसरा माणूस असेल तर माझ्यासोबत पाठवा. आणि मी बाजूच्याच मार्केटमध्ये जाऊन अर्धा किलो चिकन आणले. आज माझा चिकन बनवून खाण्याचा मूड झाला होता. मी जेव्हा परत कंपनीत आलो तेव्हा ट्रक पुन्हा लोड झाला होता. मी माझ्या सोबत्याची वाट पाहतच होतो की मालक माझ्याजवळ आले आणि म्हणाले, अरे मिलिंद, आज तो तुझे अकेला जाना पडेगा, आज कोई भी नहीं है खाली. काय? अहो पण मालक, प्रवास दूरचा आहे आणि त्यात रात्रीचा आहे. हाँ, पर अभी कुछ नहीं कर सकते और आज के ही आज तुझे अलीबाग पहुंचना है और फिर वहां से हैदराबाद. आता मला काहीही करून निघावंच लागणार होतं. मी ट्रकमध्ये बसलो आणि अलिबागकडे निघालो. प्रवास बराच लांबचा होता. शहरातून जेव्हा गाडी जात होती तेव्हा काहीच वाटत नव्हतं, पण जशी गाडी शहरातून बाहेर आली तेव्हा अंधार आणि एकाकीपणा जाणवत होता आणि थंडीही चांगलीच जोर पकडत होती. अंधारलेल्या रस्त्यावरून माझा ट्रक भरधाव वेगात पळत होता. आता पुणे शहरसुद्धा बरेच मागे गेले होते. रस्ताही सुनसान होता, म्हणजे त्या हायवेवर वाहनांची वर्दळ जाणवतच नव्हती. कमाल आहे, अजून फक्त 8 वाजलीत आणि हायवे सुनसान झाला, मी स्वतःशीच म्हणालो. रस्ता खालीच असल्यामुळे मी ट्रकचा वेग वाढवला. आता समोरील रस्ता वळणे घेत होता. आजूबाजूने उंच आणि अंधाराने घेरलेले डोंगर दिसत होती. तामिनी घाटाला सुरुवात झाली होती. दिवसा सुंदर दिसणारा हा घाट रात्री किती भयानक आणि विचित्र वाटतो याचाच जिवंत अनुभव मी घेत होतो.
चढ असल्यामुळे गाडीचा वेग मंदावला होता आणि गाडीच्या प्रकाशात मला अगदी रोडच्या काठाला एक साडी घातलेली बाई उभी दिसली. ती पाठमोरी उभी होती, त्यामुळे तिच्या मागचे शरीर मला दिसत होते. आणखी एक विचित्र गोष्ट मला दिसली, ती म्हणजे तिची वेणी अगदी पायापर्यंत लांब होती. म्हणजे माझ्या जीवनात मी इतकी लांब वेणी कधीच पाहिली नव्हती. पण आणखी एक विचित्र गोष्ट म्हणजे की ती अशा ठिकाणी उभी होती की जर तिने एक पाऊल पुढे टाकले असते तर ती त्या समोरच्या खोल दरीत कोसळली असती. हे दृश्य मला ट्रक त्या वळणावरून घेत असताना दिसलं. कोण असेल ती बाई आणि तेही इतक्या रातच्याला अशा भयंकर ठिकाणी का उभी आहे? आत्महत्या वगैरे करायला आली की काय? कारण इतक्या रात्री कुणीही स्त्री अशा ठिकाणी भटकणार सुद्धा नाही आणि कोणाची हिंमत सुद्धा होणार नाही. नाही, काहीतरी चुकीचं होणार. आपण त्या बाईला वाचवायला हवे. पण माझ्या छातीत धडधड होत होती. जाऊ की नको, कारण ती खरंच बाई होती ना. आता ट्रक चढाच्या वर आला होता. मी ट्रक साईडला लावला आणि पटकन ट्रकच्या खाली उतरलो आणि ते वळण पार करत त्या जागेवर पोहोचलो. पण ती बाई तेथे नव्हती. अरे देवा, तिने खरंच उडी टाकली वाटतं. मी आता धावतच त्या जागेवर पोहोचलो आणि दगडाच्या आधाराने खाली पाहू लागलो. पण मला खालच्या बाजूने फक्त घनदाट अंधार दिसत होता. तेवढ्यात माझ्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला आणि अचानक हात ठेवण्याने मी इतका दचकलो की मी पटकन तिकडे वळून पाहिलं. ते एक आजोबा होते. डोक्यावर टोपी होती, अंगात पांढरा सदरा होता आणि त्या आजोबांनी धोतर नेसलं होतं. अरे पोरा, इतका का घाबरलास? ते आजोबा म्हणाले. अहो, तुम्ही अचानक माझ्या पाठीवरती हात ठेवला म्हणून दचकलो. पण तुम्ही आहात कोण आणि इकडे काय करताय? अरे पोरा, मी जवळच्याच गावात राहतो. माझी गाडी बंद पडली होती रस्त्यात, म्हणून लोटत घेऊन जात होतो. तेव्हा तू इथे धावत येताना दिसला. मला भीती वाटली, काही आत्महत्या वगैरे तर नाही ना करत आहे, म्हणून धावतच इकडे आलो. त्यांची गोष्ट ऐकून मी विचारात पडलो. अहो नाही आजोबा, मी कशाला आत्महत्या करेन? अहो मी सुद्धा घाटातून जात होतो माझा ट्रक घेऊन, तेव्हा मला या ठिकाणी एक बाई उभी असलेली दिसली. ती अशी उभी होती की जर ती आणखी थोडी पुढे गेली असती तर ती खाली दरीत कोसळली असती. अरे देवा, आता ह्याला काय म्हणायचं? अरे पोरा, ह्यो ताम्हिणी घाट आहे, इथं किती जीव गेलेत कोणाला ठाव नाही. त्यातलंच एखादं भूत दिसलं असेल तुला.
काय भूत? मी घाबरत म्हणालो. होय, भूतच असला पाहिजे, आजोबा म्हणाले. त्यांची गोष्ट ऐकून माझी चांगलीच टरकली. बापरे, जर तुम्ही आले नसते तर माझं काय झालं असतं आजोबा? आभारी आहे तुमचा. ठीक आहे पोरा, सांभाळून जा, आजोबा मला म्हणाले आणि ते जायला निघाले. तेवढ्यात मला आठवलं की आजोबांची गाडी बंद पडली आहे, म्हणून मी त्यांना म्हणालो, अहो आजोबा, एक काम करा, तुम्ही माझ्यासोबत चला पुढच्या गावाला. उद्या सकाळी एखादा मॅकॅनिक घेऊन या आणि तुमची गाडी घेऊन जा. आता एकटे कुठे हा घाट पार करत आहात? तसे आजोबा म्हणाले, ठीक आहे पोरा, उपकार होतील तुझे. अहो उपकार कसले, चला सोडतो तुम्हाला, असं म्हणत मी आणि आजोबा निघालो माझ्या ट्रककडे. मी माझ्या सीटवर बसलो आणि आजोबा बाजूच्या सीटवर. मी ट्रक चालू केला आणि पुढच्या रस्त्याला घेतला. काही वेळ शांततेत गेला आणि मी स्वतःहून म्हणालो, आजोबा, तुम्ही म्हणाले ते खरंच असेल का? कशाबद्दल म्हणतोय तू पोरा? भूताबद्दल का? होय आजोबा, मी म्हणालो. होय, खरं बोलतोय. असतं असं काही. आपण देवाला पाहिलं नसलं तरी त्याचं अस्तित्व मान्य करतो. तसंच भूत पिशाच असतं. काही वेळा त्याचे अनुभवसुद्धा येतात. बरोबर आहे आजोबा, कारण मला ती बाई फारच विचित्र वाटली होती. तिची वेणी तिच्या पायापर्यंत येत होती. किती भयानक आहे हे. काय ती बाई दिसली तुला? आजोबा एकदम अचानक म्हणाले. का, काय झाले आजोबा? मी आजोबांना म्हणालो. अरे पोरा, तिला मरून तर 50 वरीच झालीत, अजूनपर्यंत ती कोणालाच दिसली नाही. आजोबा घाबरून म्हणाले. म्हणजे मला दिसली त्या बाईला तुम्ही ओळखता? हो, चांगला ओळखतो. अरे ती आमच्या गावची मास्तरीण होती. मी तेव्हा गावात पोलीस पाटील होतो जेव्हा ती आमच्या शाळेत रुजू झाली होती. चांगली बाई होती, आचरण चांगलं होतं, कोणाच्या लेण्यात नाही की कोणाच्या देण्यात नाही. पण अशाच लोकांच्या वाटी कोणी ना कोणीतरी जातं. गावात रघु नावाचा एक दरोडा होता. तो नेहमीच नशेत असायचा आणि त्या मास्तरीन बाईला शिव्यागीळ करायचा, नाही नाही ते बोलायचा. लोकांनी त्याला 1-2 वेळा चांगली मारहाण केली. पोलिसात त्याचा रिपोर्टही दिला. पण जमानतीवर सुटल्यावर त्याने त्याचा राग मास्तरीन बाईवर काढला.
तिचा त्याने खून केला आणि तिची लाश घाटात आणून टाकली. बरेच दिवस गेलेत, पण मास्तरीनबाई कुठे गेल्या गावातल्या कोणालाच माहीत नव्हतं. एक दिवस एक गाडीवाला सांगत आला की घाटाच्या बाजूने कोणीतरी मरून पडले आहे. त्याला दुर्गंध आली होती म्हणून त्याने जाऊन पाहिलं तेव्हा एक लाश त्याला दिसली. सर्व गावकरी तिकडे पाहायला गेले तेव्हा मास्तरीनबाईचा पत्ता लागला. तिचा खून कोणी केला हे सगळ्यांना माहीत होतं. पण जेव्हा सगळे त्या रघुच्या घराकडे गेले तेव्हा रघु घरात नव्हता. तो कुठेतरी पळून गेला होता. बरेच दिवस शोधाशोध झाली पण काही फायदा झाला नाही. नंतर मग सगळे ती घटना विसरून गेले. बापरे, इतकी भयंकर घटना! अशा लोकांना तर सरळ फासावर चढवावे, मी म्हणालो. मी असे म्हणताच आजोबा माझ्याकडे पाहून कसे तरीच हसले. मलाही जरा विचित्र वाटलं. बरं आजोबा, तुमचे नाव काय ते तर तुम्ही सांगितलेच नाही. अरे हो पोरा, ते नाही सांगितलं अजून मी तुला. बघ, माझं नाव ऐकून घाबरू नको म्हणजे झालं. अहो त्यात घाबरण्यासारखे काय, मी हसत म्हणालो. त्यावर आजोबा म्हणाले, माझं नाव रघु. मी ते नाव ऐकताच पटकन माझे पाय ब्रेकवर गेले. ट्रक स्पीडमध्ये होता आणि अचानक ब्रेक लागल्यामुळे टायर रोडला घासण्याचा आवाज आला. माझी छाती धडधड उडत होती. काय काय बोलला आजोबा तुम्ही? मी घाबरत त्यांना म्हणालो. होय, ते जे तू ऐकले आहे. आता बोलताना आजोबांचा आवाज घोगरा झाला होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर विचित्र हसू आले होते आणि त्यांचे रूपही फारच भयानक झाले होते. रघु म्हणजे तुम्ही तेच? मी म्हणालो. होय, तोच मी. मीच गावचा पोलीस पाटील होतो. त्या मास्तरीनबाईचा खून करणारा. याच हातांनी तिचा गळा दाबला होता मी. मला जेलमध्ये घातलं होतं तिनं. दिली त्याची शिक्षा तिला. काय? पण माझ्याकडून काय हवं आहे तुम्हाला? माझ्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. त्यावर तो रघु म्हणाला, दे दे ते वशाट. तो रघु माझ्या चिकनच्या पिशवीकडे बोट दाखवत म्हणाला. मी घाबरत ती पिशवी त्याच्या हातात दिली. आता तो म्हातारा म्हणजेच तो रघु त्या पिशवीतील चिकन अधशासारखा खात होता. त्याचे खाणे झाल्यावर मला वाटलं तो मला सोडेल, पण जसे त्याचे खाणे झाले तो मला म्हणाला, तुला काय वाटलं मी तुला जिवंत सोडेल? असं म्हणत त्याने आपला जबडा खोलला, ज्यामध्ये भयंकर दात होते आणि तो माझ्याच बाजूने येत होता. मी ट्रकचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो उघडत नव्हता. मला वाटलं की हा माझा शेवटचा क्षण. तोच कसला तरी आवाज झाला, कुणाला तरी फेकण्याचा.
मी हळूच डोळे उघडले तेव्हा माझ्या बाजूच्या सीटवर एक बाई बसली होती, जिचा चेहरा रक्तबंबाळ होता, डोळे पांढरे फट्ट होते. तिने तिचा चेहरा माझ्या बाजूला फिरवला आणि ती म्हणाली, घाबरू नकोस, तो तुला काहीही करू शकणार नाही. तिचा आवाज मात्र तिच्या रूपासारखा नव्हता, अगदी मनाला हवा हवा वाटणारा होता. मी आता त्या बाईला एका झटक्यात ओळखलं. मास्तरीन बाई, माझ्या तोंडातून शब्द निघाले. होय, मीच ती जिला काहीही चूक नसताना मारले गेले. युग कोणतेही असो, सैतान सगळीकडेच वावरतात. तो तुझ्या मागे आला कारण तो वशाट घेऊन आला होतास. पण तो रघु कसा मेला? तो तर पळून गेला होता ना? मी म्हणालो, नाही, पळून नाही. माझ्या हत्येच्या दुसऱ्याच रात्री मी त्याला दगडाने ठेचून मारलं. माझा आत्मा शांत झाला नव्हता. मी त्याला असं मारलं की त्याचे शरीरही कुठे मिळाले नाही. आता तोही मुक्त नाही आणि मीही. मी रोज त्याला ठेचून मारते. तू जा, नाही भेटणार तुला आता कोणी, असे म्हणत ती मास्तरीनबाई ट्रकच्या खाली उतरली. मी घाबरत ट्रक चालू केला, दरवाजे लावले आणि ट्रक समोर घेतला. बाजूच्या आरशात जेव्हा नजर गेली तेव्हा ती मास्तरीनबाई मोठा दगड घेऊन जोरजोरात आपटत होती. खालच्या रघुला चिरडत होती आणि खाली पडला होता फक्त रक्ताचा सडा. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.